तुम्ही बघू शकता या तीन दरवाजाच्या भिंती किती भव्य आणि किती उंच आहेत. बघा, समोर आहे तीन दरवाजा आणि या दरवाजावरती असलेल्या तोफेच्या निशाणी. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे, शुभ सकाळ. आज मी सकाळी सकाळी सह्याद्री पर्वताच्या वर आलेलो आहे, कारण आज मला पन्हाळगड बघायचा आहे. सह्याद्री पर्वताच्या वरती असलेला प्राचीन पन्हाळगड बघण्यासाठी अतिशय सुंदर आहे आणि दूरपर्यंत पसरलेला आहे. या गडावर बघण्यासाठी खूप काही आहे, पण मी एका व्हिडिओमध्ये सर्व काही तुम्हाला दाखवू शकणार नाही. आज मी पन्हाळगडावर असलेली प्राचीन अंधारबाव आणि तीन दरवाजा तुम्हाला दाखवणार आहे. सर्वप्रथम आपण अंधारबाव बघायची आहे, म्हणजे अंधारी विहीर बघायची आहे. या विहिरीला अंधार विहीर का म्हणतात आणि विहिरीच्या चारी बाजूचे बांधकाम आणि विहिरीचे बांधकाम काळ्या पाषाणामध्ये केलेलं आहे आणि बघण्यासाठी रहस्यमय आहे. आता आपण विहिरीच्या आतमध्ये जाऊन बघायचं आहे विहीर कशी आहे आणि विहिरीमध्ये पाणी कसे आहे. या विहिरीपासून थोडं अंतर चालत गेल्यानंतर तीन दरवाजा आहे. हा दरवाजा खूप प्राचीन आणि भव्य आहे. जेव्हा सिद्धी जोहरने पन्हाळगडाला वेढा दिला होता तेव्हा त्यांनी या गडावरती असलेल्या दरवाजावरती तोफेचा मारा केला होता आणि ज्या ठिकाणी त्याने तोफेचा मारा केला होता त्या ठिकाणी निशाणी बनलेल्या आहेत. ह्या निशाणी पण आपल्याला बघायच्या आहेत. आणि हा भव्य तीन दरवाजा बघण्यासाठी अतिशय चांगला आणि रहस्यमय आहे, कारण हा दरवाजा खूप उंच आहे आणि आतमध्ये खूप देवळ्या आणि दरवाजे आहेत. आता आपण सर्वप्रथम अंधारबाव बघूया, त्यानंतर पुढे जाऊन भव्य असा तीन दरवाजा बघूया. सर्वप्रथम या विहिरीविषयी आपण जाणून घेऊया. या ठिकाणी अंधारबाव विहिरीविषयी लिहिलेले आहे. काळ्या घडीव पाषाणामध्ये बांधलेली ही तीन मजली अंधारबाव आहे. आणि विहीर आणि हा पन्हाळगड बघण्यासाठी खूप दूरवरून मित्रमंडळी आलेले आहेत. समोर तुम्हाला ही मित्रमंडळी दिसत असतील, ही शिर्डीवरून आलेले आहेत आणि हा प्राचीन पन्हाळगड बघण्यासाठी आलेला आहेत. तुम्ही हा गड बघण्यासाठी एवढ्या दूरवर कशासाठी आला?
किल्ल्याची माहिती घेण्यासाठी.
ह्यांना हा प्राचीन गड बघायचा होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांची ह्या गडावरून सुटका कशी झाली हे देखील ह्यांना बघायचं आहे. त्यामुळे हा गड बघण्यासाठी ही दूरवरून मित्रमंडळी आलेली आहेत.
आम्ही तुमचे ब्लॉग पाहिले होते, तुम्ही आम्हाला भेटले, त्याचा आम्हाला आनंद झाला नाही का असा.
हा,
दादांचे व्हिडिओ खूप भारी असतात. दादांना असा दादांना असा सपोर्ट करीत राहा.
माहिती.
लाईक, सबस्क्राईब आणि व्ह्यूज त्यांचे वाढवीत राहा.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शंभू महाराज की.
जय जय.
अंधारी विहीर बघण्यासाठी आम्ही या शिड्या उतरून खाली आलेलो आहे आणि या ठिकाणी खाली आहे अंधारी विहीर. माझ्यासोबत आज माझी बायको आणि मेहुणे आलेले आहेत. मित्रांनो, या विहिरीच्या तिन्ही बाजूने ज्या भिंती आहेत आणि ह्या कमानी आहेत त्या तुम्ही बघू शकता, किती सुंदर कमानी आहेत आणि काळ्या पाषाणामध्ये हे सर्व बांधकाम बनवलेले आहे. आणि वरती कोणत्या तरी लँग्वेजमध्ये या ठिकाणी काहीतरी लिहिलेलं आहे. बघा बघा ही कोणती भाषा आहे मला काही माहीत नाही आणि या विहिरीविषयी या ठिकाणी या भाषामध्ये लिहिलेले आहे. बघा मित्रांनो, हे सर्व बांधकाम काळ्या दगडामध्ये केलेले आहे आणि किती सुंदर आहे बघा. समोर दोन सुंदर कमानी आहेत आणि या विहिरीच्या चारी बाजूने ज्या भिंती आहेत या भिंतींचे बांधकाम बघा मित्रांनो, काळ्या पाषाणामध्ये ह्या भिंती बनवलेल्या आहेत आणि या भिंतीसाठी वापरलेला दगड आणि दगड जोडण्यासाठी वापरलेला चुना आहे तसा अजून मजबूत आहे. बघू शकता तुम्ही, या भिंतीवर सर्वत्र शेवाळी चढलेली आहे, हिरवी शेवाळी तुम्हाला दिसत असेल तरी देखील ह्या भिंती आहे तशा मजबूत आहेत. कित्येक वर्ष झाले, किती पावसाळे आले, किती उन्हाळे आले, किती हिवाळे आले तरी देखील हे बांधकाम आहे तसे मजबूत आणि मस्त आहे बघा मित्रांनो. आणि खाली आहे अंधारी विहीर. आता आपल्याला शिड्या उतरून खाली जायचं आहे आणि ही अंधारी विहीर आपल्याला बघायची आहे. ही प्राचीन विहीर आतमधून कशी आहे आणि या विहिरीमध्ये असलेले पाणी कसे आहे आणि ह्या विहिरीला अंधारी विहीर का म्हणतात, आता हे आपण सर्व या शिड्या उतरून खाली जाऊन बघायचे आहे. आता आपण ह्या शिड्या उतरून खाली जाऊया आणि ही अंधारी विहीर बघूया कशी आहे. बघा मित्रांनो, दरवाजा बंद केलेला आहे. हा दरवाजा आपण खोलू शकत नाही कारण या ठिकाणी सिक्युरिटी गार्ड देखील आहेत. आपण या दरवाजामधून आत मोबाईल घालून ही विहीर बघायची आहे. बघा मित्रांनो, या विहिरीमध्ये अंधार असतो. मी लाईट ऑन करून तुम्हाला दाखवत आहे आणि हे पाणी किती स्वच्छ आहे बघा मित्रांनो, एकदम सुंदर आणि स्वच्छ पाणी आहे आणि एकदम गार पाणी आहे. आणि या विहिरीचे आतमधून बांधकाम बघा मित्रांनो, किती सुंदर बांधकाम आहे. काळ्या पाषाणामध्ये हे सर्व बांधकाम बनवलेले आहे आणि या ठिकाणी भरपूर अंधार असतो, त्यामुळे या विहिरीचे नाव अंधारी विहीर असे ठेवलेले आहे. ही अंधारी विहीर मी तुम्हाला दाखवली. आतमध्ये अंधार असल्यामुळे या विहिरीचे नाव अंधार बाव असे ठेवलेले आहे. प्राचीन काळामध्ये विहिरीला बाव म्हणत होते. आता मी ह्या पायऱ्या चढत वरती आलेलो आहे. आता आपल्याला या विहिरीपासून पुढे चालत चालत जायचं आहे आणि तीन दरवाजा बघायचा आहे. बघा मित्रांनो, ही विहीर बघून आम्ही वरती आलेलो आहे आणि वरून खाली कसे दिसत आहे बघा. हे बांधकाम अतिशय सुंदर आणि खूप प्राचीन आहे. आता आपल्याला चालत चालत पुढे जायचं आहे आणि पुढे जाऊन तीन दरवाजा बघायचा आहे. माझ्या मागे असलेली अंधारी विहीर मी तुम्हाला दाखवली. आता मी चालत चालत तीन दरवाजाच्या दिशेने निघालेलो आहे आणि मी कुठून चालत आहे बघा मित्रांनो. ही एक भिंत आहे आणि या भिंतीवरून मी चालत चालत पुढे निघालेलो आहे आणि खाली खूप खोल आहे बघा मित्रांनो. तरी देखील हे सर्व तुम्हाला दाखवण्यासाठी मी या भिंतीवरून काळजीपूर्वक पुढे निघालेलो आहे. आता आपण पुढे जाऊन भव्य असा तीन दरवाजा बघूया आणि ह्या तीन दरवाजाचा इतिहास देखील समजून घेऊया. तर चला आणखी पुढे जाऊन तीन दरवाजा बघूया. मी आता तीन दरवाजाच्या बाहेर आलेलो आहे आणि मी तुम्हाला इथून तीन दरवाजा दाखवणार आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं, जेव्हा पन्हाळगडाला सिद्धी जोहरने वेढा दिला होता तेव्हा त्यांनी या तीन दरवाजावर तोफेचे अनेक मारे केले होते, पण त्या माऱ्यामधील तीन गोळे ह्या दरवाजावर येऊन धडकलेले आहेत आणि त्यांच्या निशाणी या ठिकाणी आहेत. तुम्ही बघू शकता माझ्या मागे हा तीन दरवाजा आहे आणि हा बाहेरून तुम्हाला लहान दिसत असेल, पण जेव्हा आपण त्याच्या जवळ जाईन तेव्हा तो भव्य आहे. आणि या दरवाजामधून आत गेल्यानंतर आतमध्ये असलेले दरवाजे तीन आहेत आणि त्यामध्ये खूप साऱ्या देवळ्या आहेत आणि आतमध्ये बघण्यासाठी अतिशय रहस्यमय असे ठिकाण आहे. बघू शकता हा तीन दरवाजा किती उंच आहे. आता आपण आतमध्ये जाऊन हा तीन दरवाजा बघायचा आहे, पण सर्वप्रथम आपण त्या तीन निशाणी बघायच्या आहेत ज्या ठिकाणी सिद्धी जोहरच्या तोफेने या दरवाजावर मारा केला होता त्या निशाणी सर्वप्रथम आपण बघूया. तुम्ही बघू शकता या तीन दरवाजाच्या भिंती किती भव्य आणि किती उंच आहेत. बघा समोर आहे तीन दरवाजा आणि या दरवाजावरती असलेल्या तोफेच्या निशाणी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. बघा मित्रांनो, या भिंती अशाच पुढेपर्यंत जातात आणि पन्हाळगडाच्या चारी बाजूने अशा भिंती उंच आहेत. आता आपण या तीन दरवाजावरती असलेल्या तोफेच्या निशाणी बघूया. खाली खूप गावे आहेत आणि ह्या गावामधून बाईक ह्या तीन दरवाजामधून पन्हाळगडावरती येतात, तुम्हाला दिसत असतील. बघा मित्रांनो, हा आहे तीन दरवाजा. आता सर्वप्रथम तुम्हाला दाखवतो तोफेची निशाणी. बघा, दरवाजाच्या एका साईडला काही भाग तुटलेला आहे. या ठिकाणी सिद्धी जोहरच्या तोफेचा मारा झालेला आहे. बघा, हा भाग तुटलेला आहे आणि दुसरा भाग तुम्हाला दाखवतो. बघा, हे दुसरे निशाण आहे. इथला एक दगड निघलेला आहे. या ठिकाणी पण तोफेचा मारा झाला होता. आणि तिसरी निशाणी ही आहे. यामधील एक दगड देखील फुटलेला आहे, तुम्हाला मी दाखवतो. बघा, हा दगड फुटलेला आहे. या ठिकाणी तिसरा तोफेचा मारा झालेला आहे. आता आपण या दरवाजामधून आतमध्ये जाऊन हा तीन दरवाजा बघूया, या दरवाजाचे वैशिष्ट्य बघूया आणि या दरवाजाचा इतिहास देखील आपल्याला समजून घ्यायचा आहे. बघा मित्रांनो, या ठिकाणी दरवाजाचा आडणा असतोय, तो असाच या ठिकाणी गेलेला असतोय. बघा, ह्या दोन्ही निशाणी आडण्यासाठी आहेत आणि आतमध्ये आल्यानंतर तीन दरवाजे आहेत. हा पहिला दरवाजा आहे आणि दुसरा दरवाजा हा आहे आणि आणखी पुढे गेल्यानंतर तुम्हाला तिसरा दरवाजा दिसतो. बघा, समोर जो दरवाजा आहे हा तिसरा दरवाजा आहे आणि या तिसऱ्या दरवाजावरती जे नक्षीकाम केलेले आहे अतिशय सुंदर आहे. बघा, काळ्या पाषाणामध्ये हे सर्व बांधकाम केलेले आहे. आणि ही चौकट बघा मित्रांनो, त्या चौकटीवरती जे नक्षीकाम केलेले आहे ते अतिशय सुंदर आणि बघण्यासाठी आहे. आणि आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला ह्या छोट्या छोट्या कमाने दिसतील. ह्या खूप कमाने आहेत आणि आतमध्ये छोट्या छोट्या देवळ्या पण आहेत. हा प्राचीन दरवाजा बघण्यासाठी भरपूर पर्यटक आलेले आहेत, तुम्हाला दिसत असतील. खाली गावे असल्यामुळे त्या गावामधून त्या बाईक्स वगैरे वरती येतात. तुम्ही बघू शकता, या तीन दरवाजाच्या आतमध्ये आल्यानंतर हे भव्य बांधकाम तुम्हाला दिसत असेल. आतमध्ये जे बांधकाम केलेले आहे, ज्या दगडांचा वापर केलेला आहे, हा घुमट, या कमानी आणि एक खांब सर्व काळ्या पाषाणामध्ये बांधलेलं आहे. बघा मित्रांनो, हे बांधकाम अजून देखील आहे तसे मजबूत आहे आणि दगडांना एकत्रित जोडण्यासाठी ज्या चुन्याचा वापर केलेला आहे हा चुना पण अजून आहे तसा मजबूत आहे. बघितलं, कित्येक वर्ष झाली या गडाला, तरीसुद्धा ह्या गडाचे बांधकाम आहे तसे मजबूत आणि पक्के आहे. मी आता ह्या तीन दरवाजाच्या मधोमध उभा आहे.
तुम्हाला या तीन दरवाजाचे बांधकाम बघून वाटले असेल की ह्या काळ्या पाषाणामध्ये हे बांधकाम कसे केले असेल. एवढे मोठे दगड फोडून हा किल्ला बनवलेला आहे आणि या ठिकाणी बघण्यासाठी खूप काही आहे. तुम्हाला ह्या कमानी दिसत असतील, हे सर्व काळ्या पाषाणामध्ये बांधकाम केलेले आहे आणि कित्येक पावसाळे, कित्येक उन्हाळे आणि कित्येक हिवाळे गेले तरीसुद्धा हा तीन दरवाजा आणि ह्या तीन दरवाजे बांधकाम अजून आहे तसे मजबूत आणि साबूत आहे. मित्रांनो, हा तीन दरवाजा आणि पन्हाळगड बघण्यासाठी खूप दूरवरून माणसे आलेले आहेत. या ठिकाणी हे सर्व निपाणीवरून आलेले आहेत आणि या ठिकाणी मी त्यांना विचारणार आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील प्राचीन पन्हाळगड त्यांना कसा वाटला आणि या ठिकाणी असलेल्या प्राचीन वास्तू बघितल्यानंतर त्यांना अभिमान वाटला का अंगावरती काटा आला, हे सर्व आता आम्ही त्यांना विचारणार आहे. मित्रांनो, हा पन्हाळगड बघण्यासाठी निपाणीवरून या भगिनी आलेल्या आहेत. आपण म्हणतो फक्त जेंट्स माणूस हे प्राचीन गड किल्ले बघण्यासाठी येतो, पण असे नाही, लेडीज सुद्धा या प्राचीन वास्तू बघण्यासाठी एवढ्या दूरवर आलेल्या आहेत. आता आपण त्यांना विचारूया, हा गड बघितल्यानंतर त्यांना कसं वाटलं आणि या ठिकाणी असलेल्या प्राचीन वास्तू बघितल्यानंतर त्यांच्या मनामध्ये काय विचार आलेले आहेत.
हां. जय शिवराय.
जय शिवराय.
काही नाही, आता हे शिवाजी महाराजांचं म्हटल्यावर अंगाला श शहारा येणारच, कारण त्यांची कीर्ती ऐकता, सगळं बघता, आताचे फिल्म्स वगैरे बघून आपल्याला अंदाज येतोच ना त्या काळात कसं असेल, काय असेल. त्याच्यावरून आम्हाला पण उत्सुकता होती की बघून यावं बाबा कसं आहे काय आहे, त्यासाठी आम्ही सगळेजण इथं आलोय.
आणि हा गड बघितल्यानंतर तुम्हाला अभिमान वाटला का?
खूप अभिमान तर आहेच आणि बघितल्यानंतर खूपच वाढला.
आणि आपण या स्वराज्यामध्ये जन्म घेतला त्यामुळे हे सर्व आपल्याला बघायला मिळते.
हो हो, सर्व बघायला मिळतंय. होय होय, ओके
धन्यवाद. आता आपण एक जयघोष करूया छत्रपती शिवाजी महाराज.
ओके. हे जयघोष करा एकदा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शंभू महाराज की.
महाराज की जय जय.
Thank you. मित्रांनो, आज मी तुम्हाला पन्हाळगडावरती असलेली अंधारी विहीर आणि तीन दरवाजा दाखवला. हे प्राचीन बांधकाम काळ्या पाषाणामध्ये कसे केले आहे हे देखील दाखवले आणि या तीन दरवाजामध्ये सिद्धी जोहारच्या तोफेने जो मारा केला होता त्या माऱ्याने ज्या निशाणी बनल्या होत्या हे देखील मी तुम्हाला दाखवले. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन मराठी व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, हर हर महादेव.